सुप्रभात. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. इतरांच्या दुःखात कधीही आनंद शोधू नका, कारण नियती फारच विचित्र असते. जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या वेदनेत असता तेव्हा देव तीच वेदना तुमच्यासाठी तयार ठेवत असतो. वेळ कधीच एका ठिकाणी थांबत नाही. आज परिस्थिती कठीण असेल, पण उद्या नक्कीच नवीन आशा घेऊन येईल. फक्त एकच करा, निस्वार्थपणे कर्म करत राहा, कारण आपल्या हातात आहे तेवढंच खरं. माणूस नेहमी आपल्या नशिबाला दोष देत बसतो, पण हे विसरतो की नशिबापेक्षा मोठं असतं त्याचं कर्म, जे त्याच्या स्वतःच्या हातात असतं. जगात सर्व काही बदलतं, पण चांगलं मन आणि प्रामाणिक कर्म नेहमी आपल्याला उंचावर घेऊन जातं. आजचे पंचांग बुधवार 21 मे 2025. शुभ सकाळ. नव्या दिवसाची सुरुवात करूया चांगल्या माहितीने आणि सकारात्मक ऊर्जेने. आज ज्येष्ठ मासाच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी आहे. सप्तमी तिथी सकाळी 7:44 वाजेपर्यंत असेल, त्यानंतर अष्टमी तिथी सुरू होईल. आजचे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र दुपारी 4:44 वाजेपर्यंत असेल आणि त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. जर आज तुम्ही एखादं महत्त्वाचं किंवा शुभ काम ठरवलं असेल तर या नक्षत्र बदलाचा जरूर विचार करा. आजचा राहुकाळ म्हणजे जरा सावध राहण्याची वेळ दुपारी 12:18 ते 1:58 या वेळेत आहे. या काळात शक्यतो महत्त्वाचे निर्णय घेणे टाळा. अभिजित मुहूर्त अत्यंत शुभ काळ 12 ते 12:54 या वेळेत आहे. काही नवीन कामाची सुरुवात करायची असेल तर ही वेळ सर्वार्थाने योग्य आहे. चंद्राची स्थिती. आज चंद्र मकर राशीत संचार करतो आहे. सूर्य वृषभ राशीतच आहे. आजचा दिवस धैर्य, संयम आणि चांगल्या विचारांनी भरलेला जावो. प्रत्येक क्षणात सकारात्मकता आणि आनंद लाभो, हीच आपुलकीची शुभेच्छा. आजच्या दिवशी आभासी स्वप्नांच्या मागे धावण्यापेक्षा वास्तवात काही उपयोगी आणि अर्थपूर्ण गोष्टी करण्यावर लक्ष केंद्रित करा. वेळ आणि ऊर्जा या अनमोल गोष्टी आहेत, त्या फोल कल्पनांवर खर्च करू नका. विवाहित व्यक्तींना आज आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागू शकतात आणि त्यासाठी खर्चही होईल, पण हे तुमचं भविष्य उजळवणारे पाऊल ठरेल याची जाणीव मनात ठेवा.
काही लोक तुमच्यासमोर मोठमोठ्या योजना मांडतील, भरघोस वचनं देतील, पण लक्षात ठेवा, बोलणाऱ्यांपेक्षा करणाऱ्यांवरच विश्वास ठेवावा. अशा लोकांकडून फार अपेक्षा ठेवल्यास तर निराशाच पदरी येईल. आज अचानक एखादी अशी क्षणभराची प्रणयाची झुळूक मनाला गोंजारून जाईल, ज्यामुळे तुम्ही भारावून जाल. मनात हलकं वाटेल आणि चेहऱ्यावर नकळत हास्य उमटेल. कामाच्या बाबतीतही आजचा दिवस फारच खास आहे. तुमची कामगिरी उत्तम असेल आणि तुम्ही प्रतिष्ठित वर्तुळात वावराल. तुमच्या व्यक्तिमत्वात एक चमक असेल जी इतरांना सहज जाणवेल. सांस्कृतिक किंवा धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आजचा दिवस उत्तम आहे. मनाला समाधान आणि सामाजिक सन्मान या दोन्ही गोष्टी मिळतील. तुमचा जोडीदार मनापासून तुम्हाला आपले भाग्य समजतो. त्याच्या डोळ्यात आज तुमच्याबद्दल विशेष प्रेमाची भावना दिसून येईल. या सुंदर क्षणांचा पुरेपूर आनंद घ्या, कारण असे दिवस नात्यांना अधिक गहिरं करतात. थोडक्यात, आजचा दिवस तुमच्यासाठी आशावाद, प्रेम आणि सकारात्मकतेने भरलेला आहे. कल्पनांपासून वास्तवाकडे वळा आणि जगायला सुरुवात करा. सगळं खूप सुंदर भासेल. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.